सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि पांडुरंगाच्या चरणी सर्वांची मन किंवा सर्वांची हृदय स्थिर राहोत, स्वामींच्या चरणी सर्वांची सेवा घडो हीच आजच्या दिवशी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज चातुर्मास प्रारंभ होतो, म्हणजे देवशयनी एकादशी नावातच याचा अर्थ दडलेला आहे की देवांची रात्र चालू होते किंवा देव भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर चार महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असं म्हणतात. आजच्या दिवशी सर्वांनी उपवास धरावा व उद्या द्वादशीला उपवास सोडावा. त्याचबरोबर जो मी काल सेवा सांगितल्या की अभिषेक असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन तुम्हाला करायचं आहे, पांडुरंगाचा मंत्राचा जप करायचा आहे, श्री विष्णूंची पूजा, पांडुरंगांची पूजा, बाळकृष्णांची पूजा, तुमच्या घरात जी मूर्ती असेल, ज्या फोटो असेल त्याची तुम्ही यथाभक्ती यथाशक्ती सेवा करा. काहीच नसेल तर स्वामींच्या फोटोची पूजा करा. तसेच आपल्या कुळदैवतांची सुद्धा सेवा करायला आज विसरायचं नाही. तसेच आपल्या घरासमोर, देवाऱ्यासमोर दररोज आजपासून चार महिने तुम्हाला गोपद्म काढायचे आहेत. जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत ते तेहतीस गोपद्म आहेत. हा साचा तुम्हाला कुठेही बाहेर रांगोळीच्या इथे मिळून जाईल, नसेल तरी तुम्ही हाताने तेहतीस गोपद्मे काढावीत. जशी आपण गाईची पावलं काढतो अशी ही गोपद्म आहेत. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला करायचे आहे, म्हणजे चार महिने दररोज तुम्हाला ही रांगोळी काढायची आहे. मासिक धर्म असेल तेव्हा मुलींकडून ही रांगोळी आपल्या काढून घेतली तरी चालेल किंवा कुणालाही सांगून किंवा ते चार दिवस स्किप जरी केलेत तरीही चालतील. तर ही रांगोळी जरूर आजपासून गोपद्म आपल्याला चार महिने करायचे आहेत. आता देवशयनी एकादशी म्हणजे देवशय देव झोपतात तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, जास्तीत जास्त त्यांच्या चरणांवर आपली सेवा रुजू करायची आहे. त्यामुळं आपल्यावर कलीचा प्रभाव पडू नये म्हणून आजपासून तुम्ही जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम असेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा पांडुरंगांचा मंत्र, स्वामींचा मंत्र, तुम्ही कोणताही मंत्र किंवा कोणतीही सेवा यथाशक्ती यथाभक्ती करू शकता. पण आज एकादशी आहे, आज देवशयनी एकादशी, आजपासूनच या गोपद्म तेहतीस गोपद्माच्या व्रताला तुम्हाला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर आपल्या कुळदैवतांची सेवा दररोज करायची आहे. बऱ्याच ठिकाणी बघा देव पूजले जात नाहीत का, तर देव झोपतात म्हणून, पण असं करायचं नाही, देवांची पूजा करायची. त्यानंतर स्नान वगैरे आज केल्यानंतर तुम्ही कुळदैवतांची, भगवान विष्णूंची पूजा करा व आजपासून विष्णू सहस्त्रनाम, श्रीरामरक्षा, बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात श्रीरामरक्षा आहे, गीतेचा पंधरावा अध्याय आहे, गीतेची अठरा नावे आहेत. त्यामुळे ही सर्व सेवा वाचन तुम्ही आजपासून सुरू करा. जसा वेळ मिळेल तसं दिवसभरात तुम्ही करू शकता. गीतेचं वाचन करा. आता ज्यांना वाचन येत नाही त्यांनी यूट्यूबला लावून द्या. गीतेचे पंधरावा अध्याय आपल्या यूट्यूबलाही आहेत. विष्णू सहस्त्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल किंवा संपूर्ण विष्णू सहस्त्रनामावली असेल तर एकशे एक हजार एक विष्णूंची नावं म्हणजे संपूर्ण विष्णू सहस्त्रनामावली आहे. तर ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणत तुम्हाला आज बाळकृष्णांच्या मूर्तीला असेल किंवा तुमच्या घरात विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्र अर्पण करा. एक हजार एक जर नसतील तर तुम्ही एकशे आठ, एकशे एक अशी ही तुळशीची पानं मिळाली तर ती आज तुम्हाला अर्पण करायची आहेत. ही सेवा मी आधीच अपलोड केलेली आहे, आपल्या चॅनेलवर जरूर पहा. त्याचबरोबर तुम्हाला स्क्रीनवर जो शे शेषशय्येवर भगवान विष्णूंचा फोटो दिसत आहे तर तो फोटो आपण अनंत चतुर्दशीला या फोटोचं पूजन करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज या फोटोचं पूजन करायचं आहे. या फोटोला संपूर्ण षोडोपचारी पूजा करा. त्याबरोबर एकशे आठ तुळशीपत्र या फोटोला वाहा किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला वाहा, पांडुरंगांच्या मूर्तीला वाहा. पण खरं तर त्या उपवासाचं महत्त्व का आहे, तर पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांना विश्रांती मिळावी हा उपवासाचा मूळ हेतू आहे. त्यामुळे मूळ हेतू पाळून उपवास पकडा. श्री विष्णूंचा चक्र, गदा व कमळ, पायाजवळ लक्ष्मी असा हा शेषशय्येवरील निजलेला फोटो आहे, त्याचं पूजन करा. नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती पूजा. त्याचबरोबर सुप्तै जगन्नाथे जगत्सुपा भवेदिदं विबुद्धे त्वयि बुद्धेत तत्सर्वं सचराचरम या मंत्राचा तुम्हाला एक वेळा अकरा वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर पांडुरंगांचा एक मंत्र आहे जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, श्रीवत्स्य धारेणम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. याची तुम्ही एक माळसुद्धा जप करू शकता, यथाभक्ती यथाशक्ती तुम्हाला. त्याचबरोबर पांडुरंगांचा हा मंत्र म्हणा, तसेच मी आधी मंत्र सांगितले त्यांचं तुम्ही जप करा. त्याचबरोबर चातुमा चातुर्मास प्रारंभ होत आहे, त्यामुळे तुम्हाला काय या चार महिन्यात सेवा करायची तेही सांगितलं किंवा कोणते मंत्र जप म्हणायचे. त्याचबरोबर अजून आपण अशा दोन वृक्षांची सेवा करायची आहे, तर ते दोन वृक्ष कोणते, तर तुळस. तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते, त्यामुळं दररोज खरं तर तुळशीचं पूजन महिलांनी करा. एकादशीला स्पर्श करू नका, गुरुवारी स्पर्श करू नका तुळशीला.
त्याचबरोबर सायंकाळच्या नंतरही तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळस पूजन दररोज करा. त्याचबरोबर आजपासून तुळशीचं पूजन जे करत नसेल त्यांनी अखंडपणे चालू ठेवा. या चार महिन्यात तर तुळशीची जास्तीत जास्त सेवा करा. तुळशीचा जो मंत्र आहे तोही मी अपलोड यापूर्वी केलेला आहे. तुळशी तुळशी तू माझी काशी, माझा ठेवा तुझपाशी, तुळशी पाहिले प्रत्यय फिटली, श्रीकृष्णासह द्वारका लुटली, अग अग तुळशी. हा संपूर्ण जो स्तोत्र आहे मी सांगत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होईल, तर तो मी चॅनलवर आधी अपलोड केलेला आहे, त्या तोही म्हणत जा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून सुद्धा तुळशीला जल अर्पण करत जा. तुळशीसोबत अजून एका वृक्षाचं आपल्याला पूजन करायचं आहे, अश्वत्थ. अश्वत्थ म्हणजे पिंपळ. पिंपळ हे दीर्घायुष्य आहे. अनेक देवतांचं स्थान, स्वतः ब्रह्मदेव, विष्णू व शंकरांचं स्थान, स्वामींचं. दत्त महाराजांनी अश्वत्थ वृक्षाच्या सेवेचं महत्त्व सांगे पटवून दिलं, सांगू सांगितलं. गुरुचरित्र ग्रंथामध्ये अश्वत्थ वृक्षाची सेवेमुळं एका स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली. असे अनेक उदाहरणं आहेत की जे पिंपळाच्या वृक्षामुळं अनेक मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे आजपासून सलग तुम्हाला जर पिंपळाच्या वृक्षाची सेवा करायला जमली तर अतिशय उत्तम. तुमच्या जवळपास जर पिंपळ वृक्ष असेल तर जरूर पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करा, प्रदक्षिणा मारा आणि दीपदान करा. पिंपळाच्या वृक्षाशेजारी दीपदान करा. यामुळे आपल्या पितरांची मुक्ती म्हणजे किंवा तुमच्या मुक्तीचा मार्ग मोकळा होतो, पितृ तृप्त होतात. पिंपळाच्या बुडाशी किंवा पिंपळाच्या पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवतांचं स्थान असतं. ऋषीमुनींचं असेल, आपल्या सर्व देवी देवतांचं स्थान हे पिंपळ वृक्षामध्ये असतं. त्यामुळे पिंपळ वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे आणि आजपासून चातुर्मास प्रारंभ होत आहे, त्यामुळे जरूर पिंपळ वृक्षाची सेवा उपासना करा. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पिंपळ वृक्षाच्या सेवेसोबत भगवान विष्णूंचे जे स्तोत्र मंत्र मी सांगितले त्याचं वाचन, पठन, मनन, चिंतन करा. विष्णू सहस्त्रनाम, गीतेचा अध्याय, भागवत, विष्णू पुराण श्रवण करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर जरूर भगवान विष्णूंची सेवा करा. आजपासून तुळशीचं, अश्वत्थ वृक्षाचं पूजन करा. अनन्यसाधारण या वृक्षांचं महत्त्व आहे.